नाही, काही नाही लागत. तुम्ही आज एवढं यायला तुम्हाला दिलेला काय महत्व पण नाही. त्या बारीक लोक असो हे नसो, तर जास्तीत जास्त लोक
पवनचक्कीच्या संदर्भात सांगायचं झालं तर गावामधून दोन पवनचक्की जातात, त्याच्यामध्ये सेरेंटिका आणि रिन्युएबल एनर्जी. त्या रिन्युएबल एनर्जीवरती माझा एक प्रोजेक्ट होणार होता. त्या प्रोजेक्टचं शिफ्टिंग करण्यासाठी एस डी ऑफिसमार्फत मला सांगण्यात आलं की तुम्ही हा प्रोजेक्ट शिफ्ट करा आणि त्याचा जो मोबदला आहे तो क रिन्युअल कंपनी देईल. मी तर त्या अनुस अनुषंगानं प्रोजेक्ट माझा शिफ्ट केला. आजपर्यंत मला एकही रुपयाचा मोबदला नाही आहे. प्रशासनाला विचारलं तर प्रशासन म्हणते आमच्या हातात नाही, आमच्या वरच्या वरिष्ठाला विचारावं लागेल. आजपर्यंत वरिष्ठाला विचारत विचारत आलेलो आहे. जवळजवळ दीड वर्षापासून हाच मॅटर चालू आहे. प्रशासकीय कोणतीही मान्यता, कोणतीही ॲक्शन नाही आहे. प्रशासन एवढं ठप्प आहे की त्याच्यामुळं शे माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांचं खूप आतूनच अशा पद्धतीने नुकसान झालं आहे आणि शेतकऱ्यांची बदनामी झालेली आहे.
मी मधुकांत चौधरी, तांदवाडी, तालुका वाशी येथील रहिवासी आहे व माझ्या शेतातून रिन्यू कंपनी व सेरेंटिका कंपनी दोन्ही कंपनीचे लाईन गेले आहेत. त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे तर मोबदला दिलाच नाही, पण त्यांनी थोडा थोडा मोबदला करीत थोडाफार दिला आहे. प्रत्येक वेळेस त्यांनी ह्याच्यावर ह्या कागदावर सह्या करा केल्या आता आणि जी समजा रेट ठरवता त्याप्रमाणे कुठलाच रेट दिला नाही आम्हाला. बावीस हजार रुपये सांगितले होते मीटरला, सतरा लाख रुपये पोलला सांगितले होते, त्याप्रमाणे दिलं नाही. तर पाठीमागच्या काही वेळेस आम्ही तार अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी पोलीस प्रशासनातर्फे पोलीस बळाचा ह्याचा सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण आम्हाला न्याय भेटलेला नाही. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो होतो आणि उपोषणाला इथं आल्यानंतर सुद्धा क म्हणते तुमची नेमकी समस्या काय? आम्ही निवेदन दिले हो, आम्ही काय चोर म्हणून उपोषणाला बसलो नाहीत नाही तर आम्ही फक्त निवेदन दिलंय. आम्ही कशासाठी निवेदन दिलंय आणि ते आम्हाला माहिती तुम्ही कशासाठी बसलो, तुमच्या समस्या काय. ही मला काय वाटत नाही यांच्या हातून आपल्याला लवकर हे साथ देतील, अगर समजा न्याय देतील म्हणून.
नाव राज्यश्री शशिकांत चौधरी. ही लोक जी बसलेत उपोषणाला ती कशासाठी बसलीत, काय झालेत, ह्याचं कोणी दखल करतंय का? आज चार दिवस झालं पाणी त्यांना नाही, ती नाही आम्हाला सुद्धा घरच्याला नाही. ह्याची काळजी सगळी घ्यावाच लागती शासनाने. हं? काय म्हणून आमच्यावर अन्याय केला? लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून तुम्ही नरडी कापता का आमची? आमदार असो खासदार असो काही असो, हं. ही लेकरं आमची मरायला लागली. आम्ही अन्न पाणी आम्ही घरची सुद्धा खात नाही.
आम्ही इथून हलणार नाहीत. इथलं काही नियोजन तुम्ही करायचं, इथं यायचं. लांबून ऐकून तमाशा बघता का तुम्ही आमचा? हं? बहीण बहीण मानता, नरडी धरता, तुम्हाला खुर्च्या दिल्या आम्ही बसायला बहिणी बहिणी म्हणून. हं? आता आमचा न्याय करायचा, आम्ही इथून हलणार नाहीत. हं? ह्याच्या शेताचं त्याला पैसे, त्याच्या शेताचं त्याला पैसे, ह्याच्या शेताचं त्याला पैसे. तुम्ही आम्हाला बोलवलं का? आमची लेकरं पोट भरण्यासाठी दुसरीकडे नेतात. आम्ही न अडाणी माणसं आमच्याकडून सह्या घेऊ घेऊ दहा पाच रुपये आमच्या हवाली केले तुम्ही आणि आमचा असा अपघात केला. हं? थोडं काय बोलायचं जाईन तर तुम्ही कोर्टन कचेरीन पोलीस संरक्षण आणून मारहाण करून आम्हाला दाब देऊन पैसे आमच्या हवाली केलेत. हं, ह्याचा न्याय तुम्ही करायचा, नाहीतर आम्ही इथून हलणार नाहीत. कसं तुम्हाला?
उज्ज्वला बैराम चौधरी, राहणार अं, तांदवाडी, तालुका वाशी. आज चार दिवस झाले आमच्यातली मा उपोषणाला बसले तर ह्याला जर कोणी काय झालं तर कोणी जबाबदारी कोण घेणार आहे ह्याची? ह्याची काय दखल आहे का काही? आज तिसरा दिवस आहे, कोणाला पाणी नाही, कोणाला दवाखाना, कोणाला काय नाही, अशक्तपणा सगळे आलाय. ह्याचं कोण आहे हे जबाबदार होणार आहे? ह्याचं यांनी ह्याचं येऊन सांगायचं कोण ह्याचं करणार आहे उपोषणाचं काय आहे ते, त्याचं काय निवेदन करायला लावायचे हे तुम्ही आपलं हे करा. आमच्या जर माणसाला काय झालं तर जोखमदारी तुमच्यावर आहे. नाही तर बाहेर तू हलणार नाही का? बघा मग तुम्हाला काय करायचं ते बघा, नाही तर आम्ही तर कोर्टातून काम बंद करणार आहे. तर एवढं बघा तुम्हाला काय करायचं ते बघा. मग सगळ्याचे नियमासरून चला, जे जे द्या त्यांचा ज्या ज्या आल्यावरून त्यांनी त्याप्रमाणे द्यावे, हे आमचे नंबर आहे, बाकी काय नाही. आमच्या माणसावर काय नाही झालं पाहिजे.
यशोदा दत्तात्रय कदम. आमच्या शेतामध्ये सेरेंटिकाचं टावर बसवलेलं आहे, त्याचे आम्हाला फक्त सहा लाख रुपये दिले आणि आम्ही विचारलं, अरे पैसे दे, तर आम्हाला असं म्हणायला आमर की तुम्ही फाशी घ्या, काय करा, कोणत्या अधिकाऱ्याला कडं जावा, कुठं जायचं ते जा, मी एक रुपया पण आगाव देणार नाही असं बोल. आणि.